हिऱ्याप्रमाणे चमकत राहो आपल्या कर्तृत्वाची ख्याती, स्नेह जिव्हाळ्यानं वृद्धिंगत व्हावी मनामनाची नाती. कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे सभापती, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक तसेच जुन्नर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे जुन्नरचे अध्यक्ष, जुन्नर तालुक्याच्या राजकीय, सहकार व शैक्षणिक क्षेत्रातील सर्वगुण संपन्न नेतृत्व माननीय ॲडव्होकेट संजयराव शिवाजीराव काळे साहेब आपणास या जन्मदिनी दीर्घ आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, उपसभापती, सर्व संचालक मंडळ, शेतकरी बांधव, कर्मचारी वृंद, आडतदार, व्यापारी, हमाल, मापाडी या सर्वांच्या वतीनं आपणास पुनश्च एकदा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.